मित्रांनो, बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपण गावात कापाय आलो होतो, तर गावात एक 10-20 पेंढ्या कापले आपण. तर आमचे मार्गदर्शक मनोहर चव्हाण, राहणार ओझर्डे, ते आत्ता सध्या आले. आम्ही दोरी आणली नाही, तर ते आम्हाला म्हणले जुन्या काळातल्या गत मला आळा बनवता येतो, तर ते आम्हाला दाखवणार आहेत कशा पद्धतीनं बनवतात. आता आमच्यापेक्षा ते आम्हाला जाणकार आहेत. तर आता ही दोरी नसल्यानंतर ही काय जुगाड आहे? पहिली बी माणसं, वयस्कर माणसं पहिली दोऱ्या बिऱ्या आणत नव्हती.
नाही, आता मी पहिले काय करायचो, असंच म्हणजे दोऱ्याच आणायचो.
हां.
परत मी गावात कापताना एक दिवस काय झालं की असंच एक अनुभवी एक आमचे म्हणजे
मार्गदर्शक तुमचे.
मार्गदर्शक म्हणजे आमच्या राणा शेजारचं एक गृहस्थ आहे म्हणजे.
हां हां
तर त्यांनी आपण मला सांगितलं, अरे दोरी नसताना समजा त्यांनी मला आळा कसा करायचा हे शिकवलं मला त्यांनी.
बर.
मग तेव्हापासून मी आपलं हे आळा बांधतो आपला हे दोरीसारखा.
मग तुटं बिटत नाही, काय नाही, काय नाही.
नाही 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 नाही, कुठं
आता समजा साधारण किती पेंड्या न्यायला ह्यात?
ह्यात तरी 15 पॅन्ट नेणार की.
नेणार होय?
हो, 15 पॅन्ट नेणार.
होय, एवढा लांब मोठा करणार तुम्ही?
हो, किती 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 म्हणजे दोरीसारखाच आवडणार तो.
बघू आता मित्रांनो, आता ते आळा करतायत आणि कशा पद्धतीने करणार आहेत आणि ते वजं कसं बांधतात ते आपण पाहतोय आणि ते बघणार आहे कशा पद्धतीने ते वजं घालणार आहे, ते आपल्याला एक झलक दाखवणार आहेत.
ठीक आहे, हे असं नुसतं चार चार काड्या घेऊन आपण नुसतं पीळ मारायचा.
हां, पण ती व्यवस्थित येते, व्यवस्थित आलं पाहिजे.
हां, हा, व्यवस्थित आलं पाहिजे.
त्याला गावात कुठल्या प्रकारचं घेतलं पाहिजे?
नाही, त्याला कुठलं जरा परत जरा मार्वेलचं जरा घ्यायचं, जरा मार्वेलचं जरा बरा होतो.
आणि शक्यतो असलंच गावात बऱ्यापैकी टिकतं माझ्या मतानं, दुसरं टिकत नाही.
हो हो हो, नाही नाही, दुसरं नाही टिकत.
म्हणजे मित्रांनो, हे शेतकऱ्यानं केलेलं जुगाडे दोरी नसताना एक आळ्या पद्धतीनं, जरी तुमच्याकडे इळा असला आणि दोरी विसरली घरी, तर अशा पद्धतीचा हा छान असा पिळून केलेला आहे.
हां. अहो, हा म्हणजे तुम्हाला हाता तुटणारच नाही तर.
बघू आता आम्हाला तुम्ही वजं बांधून दाखवा कशा पद्धतीनं करताय ते आम्ही पाहू.
ते सुद्धा आमच्या वडिलांनी मला शिकवले खरं.
होय,
हम्म.
म्हणजे तुम्हालाही पहिल्यांदा येत नव्हतं थोडंसं,
नाही, मला येत नव्हतं, हे आमच्या वडिलांनी खरं मला शिकवले.
म्हणजे तुमचे तुम्हाला गुरु आहेत म्हणून तुम्हाला आज ही आली कला किंवा दोरी नसताना शेतकऱ्याची पोरं कधी वाया जाणार नाही, त्याचं एक जातीवंत उदाहरण.
हो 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 हो.
आणि आज जर्शी पाळणाऱ्यांना काय माहिती की आळा म्हणजे काय, दोऱ्या आणणे, इळं कापणे.
नाही.
आता नवीन क्वालिटीचं इळं आल्यात, तर तुम्ही काय सांगाल, जुन्या काळातलं इळं चांगलं होतं का आता ही नवीन जी ही आल्यात बघा, ही 50 रुपयाचं इळं,
नाही, जुन्या काळातलं येळं होतं चांगलं.
गिसाडी शेवटायची बैली.
ते वापरला चांगला तर तो बरा होता.
लावार गिसाडी. हा, मग आता काय ही?
पण हा दात्रा जुन्या पद्धतीतलं येळं कसं आहे, म्हणजे ते वाहतं येळं होतं ना.
बर, आता ही वार व्हायचा.
चुकून हातावर तर मग ती हा.
आता ही गाठ का मारली ते बी आम्हाला सांग.
ही गाठ एवढंच मारली की हे परत शेंडा सुटू नाही म्हणून.
बर, आता हे आळा झाला, बघू कसं वज घालताय, आम्हाला दाखवा.
थांबा जरा, अजून एक म्हणतो.
अजून एक इळा हे करायचं आळा.
अजून एक.
मित्रांनो, अजून एक आळा ती करणार आहेत आणि आपण बघणार आहोत. तर आता हे आळा करत असताना हे असं कधी झालंय का की तुम्हाला आळा येत नव्हता न रशी घरी राहिली किंवा आता गाडीवर बांधायचं कसं, समजा जर तुम्ही आळा केला?
एक दिवस काय झालं, म्हणजे मी असं गावात कापायला गेलो आणि माझ्याकडून पहिल्यांदाच मी स्टार्ट लागला, पण तेव्हा कोण नव्हतं, वडीलही नव्हते आणि आळा माझ्याकडून चुकून मोठा आळा झाला. म्हणजे ह्याच्यापेक्षा जाडीला.
जाडीला.
तर तो काय मला मग ते आळा निसटला परत परत. मग मग मी नंतर मग ती आमच्या एक जोडीदाराची दोरी घेतली आणि नेले. पण मला वडिलांनी परत दाखवलं की नाही अरे, असा आळा बांधायचा, मग ते निसटत नाही, सुटत नाही. तेव्हापासून मग मी आपलं गेला आपलं दोरी नसली तर आपला असा आळा करतो.
आणि गाडीवर बांधायचं कसं मग? का दोन आळं घालून बांधायचं?
नाही, गाडी, कधी दोरी बांधून गाडीला, कधी आळा टाकून गाडीला.
म्हणजे सरी दोरीला जरी दोरी आता समजा हे आता समजा
आता आपल्याला ही आता बाहेर वाहून काढायचं म्हणून हे आपलं हा आपल्याला हा जुगाड आहे आपल्याला.
आता हे आकाश पिसाळ आहेत दोरी घेऊन. आता त्यांना बहुतेक येत नसणार आहे आळा बनवाय, का येतो त्यांना?
नाही, ती काय आपल्याला माहिती नाही.
होय, म्हणजे तुम्ही आता आम्हाला शिकवताय कशा पद्धतीनं बाबा आळा वज कसं घालणार आहे ती बी आम्हाला दाखवा. घालायचं चाललंय आणि ती बघणार आहे आपण कशा पद्धतीनं.
बघा, अशा पद्धतीनं आता बघा, मी आता हा आळा टाकलेला आहे.
बर.
आणि वजन घालणार आहे बघा.
एकच आळ्या वय?
दोन आळा तर एक आळ घातलं तर चालतं, दोन आळ घातलं तर चालतं.
बरं, चालतं, एका आळ्यावर घाला मग. तुमच्या नाही, एका आळ्यावर घाला.
आता हे दोन आळ्याचा मग एक नंबर आपण एक आळ्या एवढ्यासाठी की दुसरं वजन पडेल.
बरं बरं, चालतंय, मग एकाच आळ्यावर घाला. हा, कशा पद्धतीने घालताय बघू आता आपण.
हा.
त्यांना आपण पेंडे देऊ, ते कसे नियोजन पद्धत घालते आता आपल्याला दाखवणार आहे ते. आज आपलं भाग्य म्हणावं लागलं, आज त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं. बस का? बघा, नाही तर आळा तुटू नाही.
नाही ना, आळा कसा तुटतो?
बघा.
एक द्या.
हा.
हे 10 पेंड्या.
म्हणजे अशा उलट्या सुलट्या घालायच्या हा.
तर ही नवीन पोरांना ही माहिती आणि ही बघाय घावणार नाही, त्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. Bavdhan khillar premi ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच असे जुगाड आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे झालं वजन उलटं करा एकदा. हां बघा, अतिशय छान हे जुगाड केलेलं आहे त्यांना, एक नंबर. आता दुसरं वजन घालताय. तुमच्याकडे काय जनावर आहेत?
नाही, आता आमच्याकडे सध्या म्हणजे आता आता दोन बैल होती.
हां.
आपण त्यातला एक बैल आता पुण्यामध्ये दिला.
होय, कुणाला दिला?
चेतन बालवडकर यांना दिलाय.
होय काय, आता नवीन बैल घेण्याचं काय डोक्या बिक्यात आहे?
हो आहे ना, सध्या जरा बघू, आता चाललंय बघायचं.
होय, नामांकितच तुम्ही घेणार बैल.
बैल घेतला तर आपण पहिल्यापासून चांगले नामांकितच बैल पाळले पहिल्यापासून आपण.
आता साधारण तुमचा आजोबा, तुमचं वडील पाळत असतील त्याच्यामुळं?
नाही नाही, आम्हाला हा वाडवडिलांपासून नाद आहे, आजोबापासून नाद आहे.
आपण बी त्यांच्या दावणीला भेट देणार आहे. आता ते नवीन बैल आणतील त्यावेळेस आवर्जून त्यांच्या दावणीला आपण भेट देऊ आणि त्यांची एखादी बाईट टाकूच.
ते येईल आणि एक काम करू.
हां, असं टाकताय, थांबा देतो तुमच्याकडं. मालवेर आता खूप प्रमाणात कमी राहिले आता.
कमी मारवीला.
हत्ती घासानं मालवेरची जागा घेतली आणि औषध फवारणी बांधावर राहिलं नाही.
गुरं आहेत तो सध्या जरा मारवीला आहे त्याकडून.
हां.
आता बरेच आता काय दुग्ध व्यवसाय, आता दुग्ध व्यवसायाकडे आता लोक वाढल्यामुळे आता हत्ती घास आता बरेच झालाय.
हां.
अजून दोन पेंड्याला.
मालवेर चांगलं असल्यामुळं कापाई व्यवस्थित आणि चांगलं आलं. आता ही वजी जातील का? जास्त मोठी बांधू नका, पोरं कवळी आहेत.
नाही.
बस का देऊ? ह्या पद्धतीनं साधारण तुम्ही किती वय एका वज्यात किती पेंड्या नेऊ शकता तुम्ही साधारण?
तसं काय ना आपण कापण्यावर कधी 10-15.
कापण्या. होय.
हा.
आणि साधारण ह्या पेंड्या किती आहेत?
दोन आळा असलं तर पेंड्या जास्त बसत्या.
होय, आता हे पेंड्या किती आहेत साधारण?
तर ह्या 10 एक असतील.
बर.
त्या 10 ह्या मला वाटतं 10 करायचं.
हां, खायला हत्तीघास चांगला का मालवीर?
कसं असतं,
हां.
ज्या त्या सीझनात म्हणजे मारवेल जरा चांगलाच.
बर.
ह्या जनावरांना मारवेल चांगला. हा हत्ती घास म्हणजे आपण भात खाल्ल्यासारखं आहे.
होय.
हां, त्यानं जनावर हे काम नाही.
म्हटलं की पोट मोकळं होऊन जाणार.
हां.
मारवेल हा कसा जरा पोषक आहार आला.
तर आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही मार्गदर्शन केल्याबद्दल मनोहर चव्हाण ओझर्डे यांचे मनापासून आभार व असंच सहकार्य आम्हाला लाभू द्या. धन्यवाद.
आभारी.